आज आपण आलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर मधल्या गोळवली गावातल्या परमपूज्य श्री गोळवलकर गुरुजी स्मृति ग्राम विकास प्रकल्प व प्रशिक्षण केंद्रामध्ये. इथले मुख्य आकर्षण आहे ती गोशाळा. चला आपण थेट गोशाळेतच जाऊया. या प्रकल्पामध्ये लक्ष्मी गोनिवास या नावाने एक गोशाळा आहे. यात साधारण चाळीस देशी गायींचे यथोचित पालन पोषण केले जाते. आतापर्यंत ऐंशीच्या वर देशी गायी व बैल परिसरातल्या शेतकऱ्यांना गोपालनाकरता दिलेले आहेत. मंडळी, या गोशाळेतली रोजची सकाळ अशा गाण्याने होते. इथे गुरांना गाणी ऐकण्याची सोय केली आहे. त्याचबरोबर त्यांना गरम होऊ नये म्हणून पंखेही लावले आहेत. जास्तीत जास्त मोकळ्या हवेत व सूर्यप्रकाशात त्यांना राहता यावं म्हणून मोठ्या मोठ्या खिडक्याही या गोशाळेला आहेत.
नमस्कार, माझं नाव हिंदूराव जाधव. तर मी सकाळी पाच वाजल्यापासून वाड्यात येतो, गायींच्या गोशाळेमध्ये साफसफाई करतो आणि तिथून पुढे दूध काढायला सुरुवात करतो. सा साडेपाच नंतर दूध काढायला चालू केल्यानंतर एक सात वाजेपर्यंत दूध काढून होतं. परत आ साडेआठला गाय घेऊन गो रानामध्ये जातो आम्ही. साडेआठला सोडून पावणे बारापर्यंत घेऊन येतो, बांधतो वगैरे. परत या सगळ्या गावठी गाई आहेत, काही काही कोकण कपिला गाई आहेत त्याच्यामध्ये आपल्या इथे.
आणि कोणत्या कोणत्या जातीच्या गायी आपल्याकडे असतात?
आपल्या जाती इकडे म्हणजे आपल्या कोकण कपिला म्हणून आहेत आणि परत गीर क्रॉसमध्ये आहेत आणि एक बैल म्हणून आहे गीर सायवालमध्ये.
म्हणजे सगळं देशी वाणच आहे.
हा, देशीच आहे सर.
हो. चला, गुरं तर चरायला निघाली. आता आपण प्रकल्पाची माहिती प्रकल्पाचे व्यवस्थापक श्री देशपांडे यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, मी चंद्रशेखर देशपांडे, गोळवलकर गुरुजी स्मृती प्रकल्पाचा व्यवस्थापक म्हणून इथे गेल्या सतरा अठरा वर्षापासून कार्यरत आहे. <clears throat> गोळवली हे परमपूजनीय श्री गुरुजींचं पैतृक गाव आहे. परमपूजनीय श्री गुरुजी म्हणजे माधव सदाशिव गोळवलकर उर्फ श्री गुरुजी हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे द्वितीय सरसंघचालक. तेहतीस वर्ष त्यांनी संघाच्या कामाचं नेतृत्व केलं या देशामध्ये. त्यांच्या स्मृतीमध्ये ग्रामविकासाचं एखादं काम उभं राहावं म्हणून या प्रकल्पाची उभारणी झाली. दोन हजार दोनपासून इथे काही ना काही कार्याला प्रारंभ झाला. प्रारंभ गोशाळेपासून झाला आणि दोन गायीपासून सुरू झालेली ती गोशाळा आज जवळजवळ चाळीस देशी वाणाच्या गायी इथे या ठिकाणी त्यांचं संगोपन संवर्धन होत असतं. मग गोमूत्र शेणाचे विविध उपयोग असतात, त्या त्यावरती बरंच संशोधन झालं आहे आता देशामध्ये. त्याच्यामुळे जास्तीत जास्त शेण आणि गोमूत्र याचा उपयोग समाजामध्ये लोकांना त्या दृष्टीने प्रशिक्षित करायचा कार्यक्रम आणि गो आधारित काही वस्तू निर्माण त्याचं प्रशिक्षण आपण स्वतःही घ्यायचं आणि इतरांना द्यायचं असा उपक्रम गेल्या दहा वर्षापासून या प्रकल्पात सुरू आहे. त्या अंतर्गत आपण रोज उपयोगाला लागणाऱ्या वस्तू, जसं उदाहरणार्थ डोक्याला लावणारा शॅम्पू आहे, साबण आहे अंगाला लावायचं, दाताला गा दात घासायला दंतमंजन आहे, लादी पुसायला फिनेल आहे, अशा प्रकारच्या काही दहा प्रकारच्या वस्तू आपण इथे बनवतो. केवळ बनवतच नाही तर जे जे इच्छुक आहेत हे सगळं करायला त्यांना आपण प्रशिक्षण पण देतो, प्रशिक्षणाचं आवाहन पण करतो. अशा प्रकारचे चार पाच कार्यक्रम वर्षभरातून इथे होत असतात. नंतर स्वावलंबनाचे काही प्रयोग इथे चालतात. महिलांना स्वावलंबी बनवायसाठी काही गृहोद्योग त्यांनी करावा म्हणून काही पापडाचे प्रकार, सरबताचे प्रकार, अशा वेगवेगळ्या वस्तू या ठिकाणी आपण स्वतः करतो, करून दाखवतो आणि त्याचं प्रशिक्षण पण लोकांना देत असतो. इथेही चार एकराची जागा आहे. या ठिकाणी मोठं एक सभागृह बांधलं गेलं आहे, मोठं मैदान आहे कार्यक्रम करायला. त्यामुळे संघाचे विविध उपक्रम, संघाच्या संबंधातील काही अन्य सामाजिक संस्थांचे उपक्रम, या सर्वांच्या संबंधातले कार्यक्रम या ठिकाणी वर्षभर होत असतात. हायवेच्या बाजूला हा प्रकल्प असल्यामुळे या प्रकल्पाला भेट देणाऱ्यांची संख्या पण बरी लक्षणीय असते. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पण जवळजवळ तीन चारशे परिवार या ठिकाणी वर्षभरामध्ये इथे को कोकण बघायला आलेल्यांपैकी म्हणा किंवा अन्य मुद्दाम प्रकल्पात आलेल्यांपैकी सर्वांची या ठिकाणी भेट असते. असा हा प्रकल्प गेल्या वीस बावीस वर्षापासून या ठिकाणी अव्याहत चाललेला आहे. इथे वैद्यकीय सेवा केंद्र पण आपण दहा वर्ष चालवलं आहे. त्या अंतर्गत आपण विविध प्रकारच्या आणि वैद्यकीय सेवा दिलेल्या आहेत, वैद्यकीय शिबिरं या ठिकाणी केलेले आहेत. प्रो कबड्डींचं आयोजन पण सहा वर्ष आपण या प्रकल्पामध्ये अव्याहतपणे केलेलं आहे. त्याच्यामुळे हजारो लोकांना या जिल्ह्यातल्या हा प्रकल्प चांगल्या रीतीने माहिती आहे.
या प्रकल्पाची सगळी व्यवस्था धुरा राष्ट्रीय सेवा समिती नावाचा न्यास आपण स्थापन केलेला आहे. याला चॅरिटी ट्रस्टची मान्यता आहे. त्याच्यामुळे स्वाभाविकपणे सामाजिक देणग्यांमधूनच या प्रकल्पाचं सगळं आर्थिक वहन पण खर्च पण वहन होत असतो. आम्ही गोशाळेसाठी आवाहन करत असतो, प्रति कुटुंब एका कुटुंबाने गोशाळेचा एक दिवसाचा खर्च कुठल्याही चांगल्या निमित्ताने सढळ हाताने या प्रकल्पासाठी आणि आर्थिक योगदान करावं असं एक विनम्र आव्हान या निमित्ताने मी करतो आहे.
आपल्यालाही काही मदत करायची असल्यास दिलेल्या फोन नंबरवर इथले प्रकल्प व्यवस्थापक श्री व सौ देशपांडे यांना नक्की संपर्क करावा. तर मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा व लाईक करायला विसरू नका. आणि हो, जवळच्या लोकांना नक्की शेअर करा, जेणेकरून हे गोपालनाचे काम कोणत्याही आर्थिक कमतरतेमुळे थांबू नये हीच इच्छा.